छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची सिल्लोड तालुक्यातील शिवणा गावामध्ये गेल्या दीड महिन्यांपासून दूषित पाणी पुरवठा होत असल्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे या समस्येकडे ग्रामपंचायतीनं त्वरित लक्ष द्यावं अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका उपप्रमुख रामेश्वर पाटील काळे यांनी खाली खुर्चीला निवेदन दिले अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिलाय दूषित पाण्यामुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर शिव बनलेला आहे शिवणा गावामध्ये गेल्या दीड महिन्यांपासून पिवळे आणि दूषित पाणी येत आहे या पाण्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे अनेक ग्रामस्थांना विविध आजारांना सामोरं जावं लागत आहे लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची विशेष काळजी वाटत आहे असं ग्रामस्थांनी सांगितलंय या समस्येबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला निवेदन दिलंय निवेदनामध्ये त्यांनी म्हटलं आहे की या गावामध्ये गेल्या दीड महिन्यांपासून दूषित पाणी पुरवठा होत आहे या पाण्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे ग्रामपंचायतीनं या समस्येकडे त्वरित लक्ष देऊन शुद्ध पाणी पुरवठा करावा अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल तसेच ग्रामविकास अधिकारी यांनी संवाद साधला आहे त्यांनी दोन्ही प्लांटसाठी नऊ लाखांचा खर्च पाणी स्वच्छतेसाठी तीन क्विंटल त्रुटी एक क्विंटल चुना तीन क्विंटल ब्लिचिंग पावडर असा एकूण नऊ लाखांचा खर्च लागणार असून त्या कामासाठी मी औरंगाबादला चाललो आहे असं त्यांनी सांगितलं आहे या ठिकाणी शिवणे येते सिल्लोड तालुक्यातील शिवणे येते ग्रामपंचायत मधील मी या ठिकाणी आहे आणि माझ्यासोबत काही ग्रामस्थानी माझ्यासोबत आहे आणि या ठिकाणी तीस वर्ष झाले माझे स्वर्गीय आमदार साहेब कृष्णरावजी खारे यांनी या ठिकाणी जे पाण्याचा पाणीचा प्रश्न या ठिकाणी मिटवला होता गावासाठी आणि आतापर्यंत तेच गावा गावामध्ये ते पिवळा पाणी येत आहे आणि माझ्यासोबत काही ग्रामस्थानी काही झालं आहे काय सांगणार आहे का पाणी कसं येतो लागलं પા ખરાબી કે ફિલ્ટર કરે આ ફિલ્ટર કરે માપરેશન હોય ગરબતી પાણી ખરાબ આ બીમાર પડે કુટુંબ બીમાર ના મુજક પાણી આ काय सांगा तुम्ही ग्रामपंचायत मध्ये ग्रामसेवक अधिकारी कोणीच नाही का सांगा तुम्ही आम्हाला फक्त पाणी फिल्टर करून चांगलं स्वच्छ पाणी द्यावा आमचं यश म्हण नाही पाणी करणार इकडच पाणी फिल्टरचं पण प्या गेलं पार पडतो आम्ही मग पाणी स्वच्छ करून पाणी पाठवा

आणि माझ्यासोबत बाळासाहेब रामेश्वर पाटील त्यांची काय प्रतिक्रिया आज आम्ही गावात जवळपास दोन महिन्यापासून खराब आणि पिवळ्या कलरचं पाणी येत आहे तर ते पाणी शुद्ध देण्यासाठी शुद्ध करण्यासाठी तसेच आम्हाला एक चौथ्या दिवशी गावातील नागरिकांना पाणी पाहिजे त्यासाठी आम्ही ग्रामपंचायत कार्यालय शिवना या ठिकाणी नागरिकांच्या वतीनं ना, पक्षाच्या माध्यमातून निवेदन देण्यासाठी आलो परंतु इथं निवेदन स्वीकारण्यासाठी कोणतंही शासकीय कर्मचारी नाही किंवा सरपंच उपसरपंच हे कोणीही हजर नाही तरी आम्ही त्यांच्या रिकाम्या खुर्चीला निवेदन दिलं आणि तुमच्या माध्यमातून विनंती आहे जे आमच्या माता भगिनी इतक्या त्रस्त होतात एक एक महिन्याला एक एक महिना पाणी येत नाही दुर्दैवाने एका महिन्यानंतर पाणी येत ते सुद्धा दूषित आणि पिवळं येत तर आम्ही तुमच्या माध्यमातून या कठोर अशा शासनाला जे शासन म्हणते की आम्ही नागरिकांना हे देतोय ते देतोय जाहिराती जाहिरातीच्या माध्यमातून प्रचंड पैसा खर्च करतोय आहे पण मी तुमच्या माध्यमातून या शासनाला विनंती करतो जाहिरातीवर खर्च न करता कृपया माझ्या गावातील शुना गावातील ज्या माझ्या माता भगिनी आहे ज्यांचे लहान लहान लेकरे आजारी पडताय तर तो, तो खर्च इथं करा आमच्या ग्रामपंचायतकडं सा, साहेब सांगतात की तुरटीला पैसे नाहीये रेतीसाठी पैसे नाही चुना आणायला पैसे नाही मग माझा तुमच्या माध्यमातून प्रश्न आहे जो प्रचंड निधी गावाला येतोय हा निधी चालला कुठं कोणाच्या घशामध्ये चालला कोण टक्केवारी खात आहे कोण हा भ्रष्टाचार करतोय तर हा भ्रष्टाचार सुद्धा सन्माननीय छत्रपती सं, संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांना माझी विनंती आहे की आपण सुद्धा शिवलढमध्ये लक्ष द्यावं व शिवना गावाचे ग्रामपंचायत मध्ये जो भ्रष्टाचार होतोय याच्यामध्ये लक्ष देऊन माझ्या गावाला शुद्ध पाणी द्यावं ही मी तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो व तसेच आमची मागणी मान्य न झाल्यास आम्ही प्रचंड मोठा मोर्चा काढू व पक्षाच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून आम्ही आमरण उपोषणाला ग्रामपंचायत कार्यालयासमोर बसू हे सुद्धा मी तुमच्या माध्यमातून याला विनंती करतो व लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा ही सुद्धा तुमच्या माध्यमात विनंती करतो आणि याच्यावर काय लक्ष देत नाही ग्राम करू सरपंच सुद्धा जे आपण जनावरांना असं पाणी येथील प्रशासन एवढं पाणी आम्हाला पाहत नाही तर आम्ही विनंती करतो या प्रशासनाने हे पाणी पिऊन बघा एवढा किती घाण पाणी आहे आणि एवढं निर्लज्ज ग्रामपंचायत पंचायत मधील सर्व प्रशासन आहे इतलं निवेदन स्वीकारला सुद्धा कोणी नाही म्हणजे इतका निष्काळजीपणा यांचा चाललेला आहे तर मी तुमच्या माध्यमातून सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री पालकमंत्री संजय शिरसाय यांना विनंती करतो आपण आपण तात्काळ तात्काळ शिवना या गावाला भेट देऊन जे शिवना गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे प्रचंड इथलं मुलांचा जीव जातोय इथले नागरिक प्रचंड आजारी पडलेले असून तुम्ही त्वरित येऊन हे ये बघा पिवळं पाणी आम्हाला देत आहे तर हे पाणी मी विनंती करतो आम्हाला चांगलं पाणी आपण द्यावं एवढं नसून तर पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे तिकडे बघा सरपंच आणि सरपंच सर्पन्त यांच्या जागर सुद्धा कोणी नाही तिकडे ग्रामसेवक अधिकारी सुद्धा नाही एवढं निष्काळजीपणा या ग्रामपंचायत परिषद चाललाय पण हेच प्रशासन गावातील नागरिकांना जबरदस्तीने नागर घरपट्टी वसूल करत आहे तर तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो तात्काळ तात्काळ शासनाने या गावाला अधिकारी पाठवून चांगलं पाणी देण्याची व्यवस्था करावी असं केल्यास आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून प्रचंड असा मोर्चा काढून व्हा ग्रामपंचायत कार्यालय शिवना या ठिकाणी आभार उपोषणा बसून ही मी तुमच्या माध्यमातून व गावकऱ्यांच्या माध्यमातून या शासनाला विनंती करतो व इशारा देतो तसेच आता आम्ही ग्रामीकरणाची असल्या कारणाला त्यांच्या ठिकाणा खुर्चीला आम्ही निवेदन देणार आहे हे सुद्धा आपण मीडियाच्या माध्यमातून संबंधीय महाराष्ट्र शासनाला पोहोचावी हा ही मी विनंती करतो न्यूज जिनेन महाराष्ट्रासाठी शेख नदीम सिल्लोडा